रहमान फाउंडेशन कोल्हापूरमार्फत रमजान निमित्त भादोलेतील अपघातग्रस्त कुटुंबांना जीवनावश्यक वस्तूंचे वाटप. भादोले गावातील अपघातग्रस्त व गरजवंत कुटुंबांना रहमान फाउंडेशन कोल्हापूर यांच्या वतीने रमजान या पवित्र महिन्यानिमित्त चार व्यक्तींच्या कुटुंबाला एक महिना पुरेल एवढे जीवनावश्यक वस्तूंचे किट आज ग्रामपंचायत कार्यालय भादोले येथे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ग्रामपंचायतचे ज्येष्ठ सदस्य श्री धोंडीराम पाटील व श्री दिलीप पाटील होते. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून रहमान फाउंडेशन कोल्हापूरचे श्री हाजी अबूबकर मुल्ला हे होते. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रमुख पाहुण्यांचे स्वागत मान्यवरांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री हाजी श्री अबूबकर मुल्ला यांनी रहमान फाउंडेशनच्या विविध नाविन्यपूर्ण शैक्षणिक, सामाजिक व आरोग्यविषयक उपक्रमाची माहिती दिली. पवित्र रमजान महिन्यामध्ये गोरगरिबांना मदतीचा हात देणे किती महत्त्वाचे आहे हे सांगितले. भविष्यात रहमान फाउंडेशन कायम भादोले ग्रामस्थांच्या पाठीशी राहील अशी ग्वाही यावेळी दिली. दिनांक 17 मार्च 2024 रोजी वाठार येथे भादोले गावातील सेंटरिंग कामगारांच्या गाडीचा अपघात झाला होता. या अपघातामध्ये चार कामगारांचा मृत्यू झाला होता. या सर्व कामगारांचे कुटुंबाचे हातावरचे पोट व कामगारांच्या घरची आर्थिक परिस्थिती अत्यंत हलाखीची असल्याने अपघातात मृत्युमुखी पडलेल्या व जखमी कामगारांच्या कुटुंबांना रहमान फाउंडेशन कोल्हापूर यांच्या वतीने एक महिना पुरेल इतके जीवनावश्यक वस्तूचे किट मिळावे अशी विनंती श्री समीर सणदे यांनी केली होती. यावेळी रहमान फाउंडेशनच्या नाविन्यपूर्ण उपक्रमाबद्दल सदस्य श्री धोंडीराम पाटील यांनी आभार मानले. तसेच कामगारांच्या घरची व आर्थिक परिस्थितीची खातरजमा करून रहमान फाउंडेशन कोल्हापूर यांनी तातडीने गावातील अपघातग्रस्त व गरजवंत 17 कुटुंबांना जीवनावश्यक राशन किट उपलब्ध करून दिले. या कामी सांगलीचे श्री जहीर शेख यांचे मोलाचे सहकार्य लाभले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य श्री गणपती पाटील, तौफिक संदे, अमोल कोळी, जगन्नाथ अवघडे, भगवान घोलप, सुवर्ण धनवडे, संजय पाटील, डॉक्टर हाजी रियाजभाई जमादार, श्री दस्तगीर मुजावर, माणिक जमादार, सज्जाद संदे, वासिम मुजावर, मस्जिद अंडीवाले, श्री रियाज ढालाईत, श्री महादेव वड्ड, श्री इरफान मुलानी, श्री इरफान विजापुरे, ग्रामस्थ व लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.